शिरसाळा ते गोवर्धन हिवरा हा जो मार्ग आहे तो हा मार्ग आत्ताच या रस्त्याचं जे आहे ते काम झालेलं आहे. मात्र सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर पाण्यासोबत जे आहे ते रस्ता पूर्णतः वाहून गेलेला आहे. त्यामुळं या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं गेलं आहे अशी चर्चा जी आहे ती वारंवार आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र जे या ठिकाणचे रस्त्यानं रोज वाहतूक करणारे जे नागरिक आहेत, ये जा करणारे, त्यांच्या मात्र कुठेही प्रतिक्रिया समोर आले नाहीत. मात्र नितीनजी निर्मळ या विषयावरून बोलण्यासाठी ते थेट माझ्यासोबत आहेत. नितीनजी, रस्ता पाण्यासोबत वाहून गेलाय, काय प्रतिक्रिया?
हा जो रस्ता आहे साधारणतः गुणवरा नदी, गोवर्धनची ही गुणवरा नदी आहे. या नदीपासून पुढं 5 ते 6 किलोमीटरपर्यंतचा हा रस्ता आहे. एकंदरीत नदीवरचा पुढच्या वड्यावरचा पूल आणि रस्ता असं सर्व मिळून साधारणतः 8 ते 9 कोटी रुपयाचा रस्ता आहे असं आम्हाला असं सांगण्यात आलेलं आहे किंवा आम्हाला कळालेलं आहे. परंतु आम्ही दररोज ह्या रस्त्यानं जातो, रस्ता पूर्ण खराब झालेला आहे. याविषयी अनेक जणांना बोलला असता कोण समोरून येऊन बोलायला तयार नाही. मग त्या गुत्तेदाराची भीती आहे, आणखीन कोणाची भीती आहे काय माहीत नाही.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर ज्यावेळेस तुम्ही रोज या रस्त्याने वावरत होतात, नागरिक वावरत होते, त्यावेळेस प्रशासनाचे कोणी अधिकारी या ठिकाणी येऊन कामकाजाची पाहणी वगैरे करत होते?
प्रशासनाचा कुठलाही अधिकारी आलेला आम्ही तर काही बघितला नाही. अनेक वेळेस आता तुम्ही बघता ह्या गाड्या आहेत आमच्या इथं किती अनेक वेळेस स्लिप झाल्या गाड्या. बऱ्याच वेळेस इथं ॲक्सिडेंट जर झाला, उद्या कुठल्या मायमाऊली पडली, काय झालं तर काय करायचं, ह्याला जिम्मेदार कोण आहे?
आता हे काम कधी झालेलं आहे?
हे काम साधारणतः 2-2.5 महिन्यापूर्वी झालेलं आहे. तर आम्ही चौकशी केली असता प्रशासनातील काही अधिकाऱ्यांचं किंवा गुत्तेदाराचं असं म्हणणं आहे की बाबा अतिवृष्टीमुळे रस्ता खराब झाला. आता तुम्हाला एक हे किती खोटारडेपणा आहे हे मी तुम्हाला दाखवतो. अतिवृष्टीमुळे जर रस्ता झाला तर तुम्ही या आपल्या मोठ्या पुलाच्या गोवर्धनच्या मोठ्या पुलाच्या पुढचा जर रस्ता बघितला तर त्या पुढच्या रस्त्याला एकदम नंबर 1 असं काम झालेलं आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर हां, तो गुत्तेदार दुसरा आहे का गुत्तेदार तोच आहे माहीत नाही, परंतु नंबर 1 काम झालेलं आहे मोठ्या पुलाच्या पुढं.
ते दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टदारांनी केलंय का?
मग तो रस्ता 7-8 महिने होऊन गेले, त्याला एकही खड्डा पडला नाही. हा पूर्ण रस्ताच खराब झाला. तर याला हा रस्ता मुळातच खराब करण्यात आला आहे म्हणून खराब झाला, अतिवृष्टीमुळे खराब झालेला नाही. आता हे खोटारडेपणा कसा आहे मी तुम्हाला ते दाखवतो. या
थेट आपण रस्त्याची परिस्थिती जी आहे ती पाहतोय. हा नितीनजी,
आता गुत्तेदार किंवा अधिकारी लोक म्हणतात अतिवृष्टीने रस्ता खराब झाला. कदाचित कदाचित अतिवृष्टीमुळं रस्ता खराब झाला म्हणून परत बजेट टाकून हे रस्ता करून देतील, बरोबर आहे. गुत्तेदाराचे चूक ते या ठिकाणी उजेडात येऊ देणार नाहीत, परंतु हा रस्ता सांगतोय आपल्याला क्वालिटी काय झालेली आहे. आता बघा, हा पूल आहे गुणवारा नदीचा पूर्वीचा, ही पुलाची गच्ची आहे आणि हे वरचं कार्पेट आहे. हे कार्पेट पूर्ण असं केळ्याचं कातडं सोलल्यासारखं उडून गेलंय, बरोबर आहे. एक तर ह्याच्यात डांबर कमी वापरलेलं आहे, तुम्ही ह्याच्यात काळा पदार्थ इतर दुसरा कुठला वापरला असेल. आणि BBM कुठे आहे? माझं म्हणणं आहे की तुम्ही कोट्यावधी रुपयाचा रस्ता करता, त्याच्यावर तुम्ही अगोदर 80 mm टाकत असाल, 60 mm टाकत असाल, त्याच्यानंतर तुम्ही 20 mm टाकत असाल, त्याच्यानंतर तुम्ही रोलरनं ते दाबत असाल, त्याच्यावर तुम्ही स्प्रे करत असाल आणि नंतर तुमचं शेवटला येणारं हे कार्पेट आहे. म्हणजे तुम्ही अशी कुठली टेक्नॉलॉजी वापरली, काय कुठली टेक्नॉलॉजी वापरली की वरचा थर जशाल तसा आहे, गच्ची जशाल तशी, आणि BBMच वाहून गेलं, मधलं BBM वाहून गेलं. म्हणजे तुम्ही म्हणता की रस्ता छान झालाय, मग इथं BBM दाखवा ना, एक तरी खडीचा तुकडा, एक तरी खडीचा तुकडा आहे का? 60 mm दाखवा इथं, 40 mm दाखवा, 20 mm दाखवा, 80 mm दाखवा, काहीच नाही ना.
या संदर्भात म्हणजे प्रशासनाला, बांधकाम विभागाला काही तुम्ही मागणी अर्ज वगैरे कधी करण्याचं?
मी मागणी अर्ज केलेला नाही, काय नाही. मी बऱ्याच जणांना या ठिकाणी बोललो, बाबा ह्या सर्कलचे असतील, या गावातले असतील, सगळे जे नेते मंडळीत, बाबा हे काम बोगस झालेलं आहे, आपण बोलू, गुत्तेदाराला सांगू, बोलू, व्यवस्थित करा. परंतु खूप दिवस निघून गेले, परत या रस्त्याची रिपेरिंग नाही. बरं, आता रिपेरिंग होऊन उपयोग काय? मुळात जे BBM करायला पाहिजे होतं रस्त्याचं ते तुम्ही केलेलं नाही. उद्या जरी तुम्ही थुकापालिश केलं, हा रस्ता टिकणारच नाही. आणि आमच्यासारख्या खेडेगावातल्या लोकांनी असे बोगस रस्ते झाल्याच्या नंतर उद्या वागायचं कसं आहे? उद्या एखादा पेशंट आहे, अचानक आम्हाला घेऊन जायचं आहे दवाखान्यामध्ये, आम्ही घेऊन कसं जायचं आहे? एखादी लेडीज आहे, तिला आम्ही अचानक दवाखान्यामध्ये घेऊन जायचं आहे, आम्ही घेऊन कसं जायचं आहे? आणि बोलणार कोण? गुत्तेदाराच्या गळ्यामध्ये घंटी बांधायची कोणी? आणि दुसरी अशी गोष्ट आहे की आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आहेत, ह्यांचा तर आदेश आहे ना, तुम्ही चांगले कामं करा. तुम्ही नेतृत्वाला हे गुत्तेदार कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोण व्यक्ती आहे, आम्हाला काहीच माहीत नाही. आम्हाला फक्त एवढं माहिती आहे की हा बीडचा गुत्तेदार आहे. बरं, बीडचा गुत्तेदार असू द्या, महाराष्ट्रातला असू द्या, देशातला असू द्या, स्थानिक आमदाराची बदनामी होत्या नाही तर धनुभाऊंचा स्पष्ट आदेश आहे की कामं नंबर 1 करा. त्या माणसाचा कुठला गुन्हा नसताना त्या माणसावर नंतर चिखलफेक होते ना. मी धनुभाऊचा कार्यकर्ता आहे, माझा नेता विनाकारण जर बदनाम होत असेल एखाद्या गुत्तेदारामुळं, ते पक्षातला असेल, बाहेरच्या पक्षातला असेल, गुत्तेदार बीडचा असेल की अंबाजोगाईचा असेल, त्याच्या विरुद्ध आम्ही स्थानिकचे नेतृ, आम्ही कार्यकर्ते धनुभाऊचे आम्ही बोलणार.
खरं तर त्यांच्या भावना ज्या आहेत ते नितीनजी निर्मळ यांच्या आपल्याला दिसून येत आहेत. BBM जे केलं गेलं ते या ठिकाणी दिसत नाही. काय अंतरावर जर पाहिलं गेलं तर जशी इथं परिस्थिती ती पण तिकडं परिस्थिती जी आहे ते सेम तशीच दिसते. आणि जे डांबरीकरणाचं म्हणजे वरल्या लेअरचं जे काम झालंय त्याच्यामध्ये निकृष्ट दर्जाचं डांबर वापरलं गेलंय असा देखील त्यांचा थेट आरोप जे आहे ते आपल्याला होताना पाहायला मिळते. मस्त तर तशी परिस्थिती देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. नितीनजी, जिथपर्यंत आपण पाहतोय काही ठिकाणी रस्ता व्यवस्थित दिसतोय, कुठं कुठं नेमकं खड्डे वगैरे आहेत?
तुम्हाला सांगतो, आता इथं या ठिकाणी रस्ता खराब झालेला आहे, पुढं तुम्हाला थोडा चांगला दिसतोय, परंतु तिथंही BBM झालेलं नाही. तुम्ही जर स्थानिक लोकांना जर विचारलं, आता इथं काही गृहस्थ आहे त्यांना विचारा, म्हणजे पूर्वीचा जो रस्ता होता तो पोकलेननं JCBनं असा खरडून घेतला, ती खडी काढली.
मी एक मिनिट, इकडे एक नागरिक माझ्यासोबत आहे, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. दादा, या रस्त्यानं आलात, नेमकं कुठं कुठं खड्डे तुम्हाला दिसले?
इथून तिथूनच खड्डे आहेत सर, इथून तिथून खड्डे झालंय, असं झालं पण लगेच खांदून निघालं ते.
बर, डांबरीकरण झालंय त्याच्यावर लगेच खड्डे.
हां, खांदून निघालं.
बरं, काय नागरिक नात्यानं काय वाटतं बघा, काम दर्जेदार वगैरे व्हायला पाहिजे?
नाही, चांगलं हो ना, काम हे खराब झालेली आहेत रोड बरेच.
दादा, ह्या रस्त्यानं आलात, ह्या रस्त्यावर कुठं खड्डे वगैरे दिसून आले तुम्हाला?
आहेत ना, भरपूर खड्डे आहेत, हिवऱ्यापर्यंत खड्डे आहेत.
बरं, अच्छा, अडचण निर्माण झाली.
हां, कोण पाऊस पडला तर कोण कवा पडन काही सांगता येत नाही, कारण पाणी साचल्याने खड्डे दिसत नाहीत. भरपूर खड्डे पूर्ण भरून जातात.
रस्ता झालाय म्हणून तर आम्हाला काय वाटतच नाही, कारण की 2 महिन्यातच असंही म्हणल्यावर हे पुढं कसं राहणार हे रस्ता?
आता ऊसाचं ट्रॅक्टर चालू झाले ते उलट खराब होऊन जातं जास्त.
पहिल्याच कामामध्ये हे गेलाय, पहिल्याच कामात गेलेला आहे पापडे सगळे निघून.
2 महिन्यात बी काहीच राहील नाही या रस्त्यात.
म्हणजे दाखवायचं हे केलेलं आहे, फक्त छाछू काम आहे.
फक्त नागरिक नात्यानं काम व्यवस्थित व्हावं हीच मागणी.
हो.
काय आता तुम्ही म्हणतायत की ज्यावेळेस इकडे ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये, ज्यावेळेस हे लोडिंगचे वाहनं याच्यावरून चालू होतील त्यावेळेस सगळं उखळून जाईल.
लगेच जातं, लगेच लगेच उकरून जातं सर.
आताच असं झालंय सर, तर मग कसं राहणार?
आता झाल्यावर हे असं ह्याच्यावर थोडं अडकलं की आणखीन जास्त टायरनं खांदून जाते ट्रॅक्टर.
बरं, किती दिवसापासून या रस्त्याने वावरतात तुम्ही?
आम्ही इथं, आमचा दंडाच इथं आहे, आम्ही हमेशाच ह्याच रस्त्याने चालतो. हां, ह्याच रस्त्यानं. हे रस्ताच आम्हाला शिरसाळा परळी हेच रस्ता. हो.
खरं तर प्रत्येक नागरिकाच्या वाहतूकदारांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया आता खरं तर प्रत्येक ठिकाणचे स्पॉट दाखवण्याची देखील गरज आपल्याला या ठिकाणी भासणार नाही, कारण की जे या ठिकाणाहून वावरतायत नागरिक त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया ज्या आहे ते रस्त्याची पूर्ण परिस्थिती जी आहे ते या ठिकाणी सांगून जाते. आणि थेट आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहतो, सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहतो तर रस्त्याची दुरावस्था जी आहे ती नेमकी कशा पद्धतीत. काही शेतकरी देखील माझ्यासोबत आहेत. हा रस्ता बनल्याच्या नंतर बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेत असं वाहतूकदारांचं म्हणणं आहे. काय परिस्थिती तशी झाली आहे?
हा, सगळे खड्डेच आहेत. गावापर्यंत गेलं तरी असे खड्डेच पडलेले सगळे. एक महिन्यात सगळा रस्ता घेऊन गेला.
या अगोदर बी कधी रस्ता इथं बनला असेल, मात्र एवढ्या लवकर खड्डे पडलेले दिसले का तुम्हाला?
नाही.
नाही नाही नाही.
पहिल्यांदाच असं
नाही हो, पहिल्यांदाच आहे हे, पहिल्यांदाच आहे.
रस्ता बरोबर झालाच पाहिजे. तो झालाच नाही बरोबर रस्ता, सगळा खराबच रस्ता आहे.
झालं नाही.
नंतर मोरी तर लयच खराब आहे अजून गावात तर.
रस्ता, हे रस्ता होऊन 2 महिने झाले, 2च महिने.
काय एक ते दोनच महिने झाला असेल
हां हो, 2 महिने, 2 महिने झाले.
का? आता प्रशासनाकडे काय मागणी असणार आहे?
<laughs>
याची दुरुस्ती करून घ्या, दुरुस्ती करून घ्या रस्त्याची.
हा हा. ह्याच्यामध्ये ज्यावेळेस हा रस्ता होत होता त्यावेळेस कुणी प्रशासनाचे अधिकारी, बांधकाम विभागाचे इंजिनियर वगैरे कधी या रस्त्यावर पाहायला मिळाले?
नाही दिसले, नाही दिसले. कोणी आलं नाही, कोणी दिसलं नाही.
बघायचं आलं नाही.
हां.
मग त्यांचं लक्ष नसल्यामुळेच हे जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत किंवा ज्या काही कंपन्या आहेत असं काम करतायत असं वाटतंय.
हां हां हो.
खरं तर प्रत्येक व्यक्तीच्या, प्रत्येक नागरिकाच्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का, बांधकाम विभागाचे काही इंजिनियर अधिकारी या संदर्भात काही बोलतील का, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, शिरसाळा.